आदिवासी उपयोजनेअंतर्गत नवापूर तालुक्यातील सागाळी येथे शेती साहित्य वाटप. अखिल भारतीय समन्वित बाजरी संशोधन योजना, कृषी महाविद्यालय धुळे यांचा उपक्रम. अखिल भारतीय समन्वित बाजरी संशोधन योजना, कृषी महाविद्यालय धुळे यांच्याकडून आदिवासी उपाययोजनेअंतर्गत TSP शेती साहित्य वाटपाचा कार्यक्रम मौजे सागाळी, तालुका नवापूर येथे दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात संपन्न झाला. या कार्यक्रमाअंतर्गत मौजे सागाळी शिवारातील एकूण 35 शेतकरी बांधवांना स्वयंचलित फवारणी पंप वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी महाविद्यालय धुळे येथील सहयोगी अधिष्ठाता माननीय डॉक्टर बबनराव इल्हे साहेब हे होते. कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक माननीय डॉक्टर खुशाल बराटे सर, प्राध्यापक, बाजरी पैदासकार, तसेच माननीय RT Suryavanshi sir, प्राचार्य, कृषी तंत्र विद्यालय धुळे व माननीय मोहनदास गावित साहेब, वरिष्ठ संशोधन सहाय्यक इत्यादी मान्यवरांनी उपस्थित राहून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे नियोजन सागाळी गावाचे प्रथम नागरिक माननीय संजय कांबळे सरपंच यांनी केले. त्यांच्याच प्रमुख उपस्थितीत सदर साहित्याचे वाटप करण्यात आले. लाभार्थी शेतकरी बांधवांव्यतिरिक्त इतरही शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी होऊन कार्यक्रमातील प्रबोधनाचा लाभ घेतला. शंका निरसन प्रश्नोत्तरांच्या तासानंतर ग्रामसेवक सुमित गावित यांनी उपस्थितांचे आभार मानले व अल्प उपहारानंतर कार्यक्रमाची यशस्वी सांगता झाली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.